इंदापूर शहरातील वीरश्री मालोजीराजे भोसले यांची गडी आणि समाधी स्थळावरील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीला आज सकल हिंदू समाजाच्या वतीने पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर तालुक्यातील हिंगणगाव येथे रस्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे. शिवचरित्रकार अनिल महाराज देवळे आणि भोसरीचे भाजपचे आमदार महेश लांडगे यांच्या उपस्थितीत हा रस्ता रोको केला जाणार आहे. तत्पूर्वीच इंदापूर पोलिसांनी वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीवरील काही अतिक्रमण काढण्याच्या कारवाईला सुरुवात केली. इंदापूरचे तहसीलदार यांनी 7 ऑगस्टला या गडी परिसरात असणाऱ्या अतिक्रमणधारक 14 व्यक्तींना अतिक्रमण काढून घेण्यासंदर्भात नोटीस बजावली होती. स्वतःहून अतिक्रमणधारकांनी आपापले अतिक्रमण काढावेत असे आदेश तहसीलदार यांनी पारित केले होते. मात्र अतिक्रमणधारकांनी आपली अतिक्रमणे काढून न घेतल्यानं आज 11 ऑगस्टला सकाळी 11 वाजल्यापासून मोठ्या पोलीस बंदोबस्तात या अतिक्रमणावर आता प्रशासनानं हातोडा चालवलाय.